बलात्कार व हत्येच्या निषेधार्थ पनवेलमध्ये डॉक्टरांचा मूक मोर्चा. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर बलात्कार केल्यानंतर तिचा खून करण्यात आला. या अमानुष घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रातील महिलांना असुरक्षित वाटत आहे. या घटनेच्या निषेधार्थ पनवेलमध्ये डॉक्टरांच्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन मूक मोर्चा काढला. छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून निघालेल्या मोर्चाचा महानगरपालिकेजवळ समारोप झाला. शहरातील सर्व डॉक्टर हातात मेणबत्ती घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. पीडित महिलेला न्याय मिळावा, महिलांच्या सुरक्षिततेसाठी कायदे कठोर करावेत अशी मागणी डॉक्टरांनी केली. आदर्श लॉज, विरूपाक्ष मंदिर, जय भारत नाका, अन्नपूर्णा चौक या ठिकाणी डॉक्टर समीरा गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टरांच्या एका गटाने प्रबोधनपर पथनाट्य सादर केले. आम्ही न्याय मागतो, आम्हाला सुरक्षितता हवी, अमानवीय कृत्याचा निषेध असो असे फलक मोर्चा दरम्यान डॉक्टरांच्या हातात होते. इंडियन मेडिकल असोसिएशनचे पनवेल शाखेचे अध्यक्ष डॉक्टर गिरीश गुणे, सचिव डॉक्टर अभय शेटे, पनवेल कन्सल्टंट असोसिएशनचे doctor Anand Pawal, doctor Gopal Lanpure, doctor Samira Gandhi, doctor Vaibhav Mokal यांच्यासह IMA Panvel, dental association, general practitioner आणि कन्सल्टंट असोसिएशनचे 325 डॉक्टर मोर्चात सहभागी झाले होते. महिला डॉक्टरांचा यात सहभाग अधिक होता अशी माहिती IMAचे पनवेल अध्यक्ष डॉक्टर गिरीश गुणे यांनी दिली. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.